चंपाषष्ठी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये सर्रास घरामध्ये खंडोबारायासाठी वांग्याच्या भरताचा नैवेद्य हा बनवलाच जातो. बाजरीच्या भाकरीसोबत वांग्याचं भरीत, त्याचबरोबर अनेकही पदार्थ असतात. तर हे वांग्याचं भरीत कसं बनवायचं आहे, तेही वांगी न भाजता अगदी झटपट तयार होणारं अप्रतिम टेस्टी परंतु कमी वेळेत आणि कमी साहित्यात कसं तयार करायचं हे पाहूया.
अगदी पूर्णपणे नवीन आणि वेगळी अशी पद्धत आहे, नक्की तुम्हा सर्वांना आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम असे आपण वांगे घ्यायचे आहेत. तुम्ही अशी मध्यम आकाराची घेतली तरी चालतील, याच्यापेक्षा लहान घेतली तरी चालतील किंवा याच्यापेक्षा मोठी वांगी असतील तरी पण चालतील. फक्त वजनासाठी ते हलकी असावीत, म्हणजे वजनाला जे हलकी असतात वांगी ती आतून जून नसतात किंवा त्यामध्ये जास्त बिया नसतात, एकदम कोवळी असतात. पाहू शकता यामध्ये अजिबात बिया नाहीत. तर अशा प्रकारची वांगी आपण घेताना घ्यायची आहेत. या ठिकाणी मी मध्यम आकाराची अशी तीन वांगी घेतलेली आहेत. आता हे असे मध्ये चिरून घेतलेले आहेत. तर एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि यामध्ये ही वांगी सोडायची आहेत. थोडंसं परतून घ्यायचं. तोपर्यंत आपण दुसरीकडे हिरव्या मिरच्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. आपल्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण वापरलं तरी चालेल. या ठिकाणी मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अगदी लाल भडक असं एक टोमॅटो घ्यायचा आहे, ते सुद्धा याचा देठ काढून मधोमध चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल बियासहित तर बियासहित वापरा किंवा बिया काढून जरी तुम्ही हे वापरलं तरी चालेल. अगदी झटपट तयार होणारं हे भरताची रेसिपी आहे. आता यामध्ये आपण हे चिरलेले टोमॅटो टाकायचं आहे. त्याचबरोबर जी मिरची चिरून घेतलेली आहे ती सुद्धा टाकायची आहे. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि याला आता झाकण लावून एक पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही. आपण यामध्ये मीठ वगैरे काहीही वापरलेलं नाही. हे आपलं शिजत आहे तोपर्यंत आपण हे बाकीचे साहित्याची तयारी करून घ्यायची आहेत. आपल्याला पातीचा कांदा लागेल, साधा कांदा लागेल, शेंगदाणे, कोथिंबीर बारीक चिरून आणि थोडेसे हिरवे वाटाणे लागतील.
आता या ठिकाणी अधूनमधून आपण हे जे वांगे आपण भाजत ठेवलेलं आहे तीन मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून हे थोडंसं पलटून घ्यायचं आहे. म्हणजे आता एका साईडहून आपलं छान भाजलं गेलेलं आहे, आता दुसऱ्या साईडहून पण हे चांगलं भाजलं जावं. तीन मिनिटांनंतर हे पलटून पुन्हा झाकायचं आहे. आता एक पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. छान असं आपलं वांगं हे शिजलेलं आहे, पाहू शकता आकसलेलं आहे आणि को लसूण आणि मिरची आणि टोमॅटो यामुळे इतका खमंग वास सुटलेला आहे. यामुळे लक्षात घ्यायचं की आपलं हे वांगं भाजून तयार आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर साल काढली तरी चालेल किंवा गरम असताना सुद्धा तुम्ही चिमट्याच्या वगैरे साहाय्याने साली काढायच्या आहेत. टोमॅटोची साल अगदी अलगद निघते. वांग्याची सालसुद्धा चांगलं भाजलं गेलं की लगेच निघते, परंतु जर वांगे कोवळी असतील तर तुम्ही वांग्याची साल नाही काढली तशीच ठेवली तरीसुद्धा चालेल, किंवा आपण जेव्हा स्मॅश करतो त्यावेळेसुद्धा ती साल अगदी अलगद वेगळी होते. तर या ठिकाणी ही अशी अशा प्रकारे मी साल काढून घेतलेली आहे. बऱ्याचदा गॅसवरती वांगं भाजणं आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी चांगलं नसतं, म्हणून आपण अगदी गॅसवर न भाजता या पद्धतीनं हे भरीत बनवलं तर अगदी अतिशय हेल्दी असं हे होऊन जातं. आता जे आपण बटाटा स्मॅश करायचं स्मॅशर असतं त्याच्या साहाय्याने हे असं स्मॅश करून घ्यायचं आहे. गरम असताना स्मॅश केलं तर लगेच अगदी एका मिनिटात आपलं हे बारीक होतं, किंवा खलबत्त्यामधील आपण खलबत्त्याच्या वरील जे हे असतं चेचायचं त्याच्या ह्यानं बारीक केलं तरी चालेल. ज्याप्रमाणे आपण खरडा चेचतो त्याप्रमाणे अगदी लगेच झटपट तयार होतं. आता गॅसवरती पुन्हा कढई ठेवायची आहे. दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे, पाव चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा या ठिकाणी जिरे टाकायचे आहेत. हे छान तडतडलं गेलं की या ठिकाणी शेंगदाणे टाकायचे आहेत. हे शेंगदाणे मी ऑलरेडी थोडे भाजून घेतलेले आहेत. जर तुम्ही कच्चे घालणार असाल तर थोडेसे चांगले भाजून घ्या. हे भाजलेले असल्यामुळे मी जास्त वेळ भाजणार नाही आहे. लगेच यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे या ठिकाणी तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते. बऱ्याच जणांना कच्चा कांदा वरून टाकलेला आवडतो, तर यातील थोडा तुम्ही ठेवून पुन्हा वरून कच्चा वापरला तरी चालेल. याचबरोबर ओला कांदासुद्धा मी हा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त पण भाजून द्यायचा नाही, अगदी फक्त यातील पाण्याचा अंश कमी होईपर्यंतच भाजायचा आहे, म्हणजे कच्चाच कांदा आपल्याला ठेवायचा आहे. आता यानंतर यामध्ये कांद्याची पात मिक्स करायची आहे. पुन्हा अगदी अर्ध्या मिनिटासाठी हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर लगेचच यामध्ये अर्धी वाटी वाटाणा टाकलेला आहे, हिरवा वाटाणा आहे, तर तो सुद्धा थोडासा आपण परतून घ्यायचा आहे.
आता थोडंसं आपण अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर मिक्स करायचे आहे. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे. दीड टेबलस्पून या ठिकाणी मीठ वापरलेलं आहे आणि पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही मॅपकोचा वाटाणा वापरला तरी चालेल किंवा फ्रेश ताजा वाटाणा वापरला तरीसुद्धा चालू शकतो. आता झाकण लावून फक्त दोन मिनटं याला वाफ आणायची आहे. छान वाफ आलेली आहे. तुम्हाला जर जास्त वाफ आले, कच्चा आवडत असेल तर तुम्ही नाही वाफ आणली, डायरेक्ट असंच यामध्ये वांगं मिक्स केलं तरी चालेल. परंतु बऱ्याच जणांना वाटाणा वगैरे मऊ झालेला आवडतो, तर त्यांनी अशी थोडीशी वाफ आणायची, अगदी मिनिटभर वाफ आणली तरी चालेल. तर यानंतर आपण जे वांगं आणि टोमॅटो मी स्मॅश केलं होतं ते मिक्स करायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर अगदी झटपट असं आपलं वांगं न भाजता गॅसवरती आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे दिसायला जितकं दिस छान दिसत आहे यापेक्षाही अप्रतिम असं टेस्टी लागतं. तर नक्की अशा प्रकारे भरीत बनवून पहा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आता बऱ्याच ठिकाणी खंडोबारायासाठी हे असं वांग्याचं भरीत बनवलं जातं आणि याच्यासोबत बाजरीची भाकरी पण बनवली जाते. त्यामुळे या बाजरीच्या भाकरीबरोबर हे भरीत अतिशय अप्रतिम चवीला लागतं. आमच्याकडे आम्ही चंपाषष्ठीला अशा प्रकारचा नैवेद्य बनवत असतो. बाजरीची भाकरी, त्याच्यासोबत वांग्याचं भरीत आणि पुरणपोळी, बाजरीचे उंडे असं भरपूर असा आम्ही नैवेद्य बनवत असतो. तर तुम्ही तुमच्या भागात खंडेरायासाठी कसा नैवेद्य बनवता ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.